विभीषणाचा परमार्थ खूप छान होता महाराज. विभीषणाने प्रत्येक प्रत्येक राक्षसांच्या रूमावरती घरावरती नाव रावण मंदोदरी असंच लिहिलेलं असायचं, परंतु विभीषणाच्या घरावरती नाव होतं राम. आता विभीषणाच्या घरावरती राम नाव असल्याने रावण शांत बसणार आहे का? रावणाला क्रोध आला, म्हणे विभीषण जो माले चालत नाही तो तुले कसं काय चालत? माझ्या सख्खा भाऊ असून तू त्या रामाचं नाव तुझ्या घरावरती लिहिलं. तर विभीषण हुशार होता महाराज. विभीषणाने सांगितलं, भैया आप जो बोल रहे हो गलत है. त्यावेळेस रावणाने सांगितलं, अरे कस काय? कारण हे राम नाव म्हणजे त्या रामाचं नाहीये, हे राम नाव तुमच्या नावाच्या अगोदर पहिला अक्षर काय येतो? म्हणे राम. आणि माझ्या वहिनीच्या नावाचा पहिला अक्षर काय येतो? म्हणे म. म्हणून हे रावण आणि मंदोदरी लिहिण्यापेक्षा मी शॉर्टकट राम नाव लिहिलं. अरे वा विभीषणा, तू किती हुशार आहेस. कारण रावण जेवढा विद्वान होता त्याच्यापेक्षा विभीषण जास्तीच विद्वान होता. नाही का? मग त्यावेळेस रावणाने विभीषणाला काहीच बोलला नाही महाराज. परंतु ऐका, भावाची संगत जर चांगली असली, भावाची संगत जर असली तरच माणसाची माणसाचं सगळं काही चांगलं होतं. रामाजवळ लक्ष्मण होता म्हणून राम जिंकला, आणि रावणापासून भाऊ दूर झाला म्हणून रावण हरला. ही खरी गोष्ट आहे. ऐका, पण माणसाने ना महाराज माणुसकी टिकवली पाहिजे. कारण का, नारळाला डोळे आहेत परंतु ते बघू शक बघू शकत नाही. कपाला कान आहेत तो ऐकू शकत नाही. सुईला नाक आहे तो सुगंध ती सुगंध घेऊ शकत नाही. टेबलाला पाय आहेत पण तो चालू शकत नाही. पण एक गोष्टाची खंत अशी आहे, माणसाजवळ सगळं काही आहे परंतु तो माणुसकी दाखवत नाही.
आएंगे राम आएंगे तो पालना झुलाऊंगी, राम आएंगे तो पालना झुलाऊंगी, ओ राम आएंगे तो पालना झुलाऊंगी, राम आएंगे तो पालना झुलाऊंगी, ओ मीठे मीठे फूलों भजन झुलाऊंगी, मीठे मीठे उन्हें भजन सुनाऊंगी.
ओ मीठे मीठे उन भजन सुनाऊंगी.
मीठे मीठे उन्हें भजन सुनाऊंगी.
मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे. मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे.
मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे. मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम.
राम जन्मला सखे राम जन्मला. राम जन्मला सखे राम जन्मला.
राम जन्मला सखे राम जन्मला.
नगरीमध्ये राम जन्मला.
राम जन्मला सखे राम जन्मला.
सियावर रामचंद्र भगवान की
जय जय राम श्री राम जय राम जय जय राम. आरती ओ बाळू पाहू सुंदर मेघश्याम. आरती ओ बाळू पाहू सुंदर मेघश्याम. सरकाराचे नानाती धनुष्यबाण, सरकाराचे नानाती धनुष्यबाण. हात जोडून पुढे उभे आहे हनुमान, हात जोडून पुढे उभे आहे हनुमान. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आरती हो बाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती हो बाळू पाहू सुंदर मेघश्याम. रत्नाजळे कमानिक मोती पिवळ्या मुकुटी, रत्नाजळे कमानिक मोती पिवळ्या मुकुटी. जाऊ पाहू ओ बाळू राम श्रीपती, जाऊ पाहू ओ बाळू राम श्रीपती. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम.
जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. भरत शत्रुघ्न बंधू शौर्या जाळीचे, भरत शत्रुघ्न बंधू शौर्या जाळीचे, आकाशातून देव पुष्पवृष्टी करते, आकाशातून देव पुष्पवृष्टी करते. श्रीराम जय राम जय जय राम, जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. विष्णुदास नामा माने मागणे की,
विष्णुदास नामा माने
मागणे, अखंडित सेवा घडो राम चरणाचे, अखंडित सेवा घडो राम चरणाचे. श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय
राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम.
आरती ओवाळू पाहू सुंदर मेघ.
बोलो सियावर रामचंद्र भगवान की, बोलो बालाजी भगवान की.